नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या लाईव्ह फोन इन कार्यक्रम कृषी अदालतमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या कार्यक्रमाचा विषय आहे फळपीक आंबिया बहार व्यवस्थापन, संत्रा, लिंबू, डाळिंब पिके. आणि या विषयावरती बोलण्यासाठी आपल्या आकाशवाणी अहिल्यानगरच्या स्टुडिओमध्ये उपस्थित तज्ज्ञ आहेत महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथल्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राचे सहाय्यक प्राध्यापक अन्सार खान अत्तार, त्याचबरोबर श्रीगोंदा इथल्या आत्मा विभागाचे सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक अनिल आवटी. आपल्या दोघांचंही कार्यक्रमात अगदी मनपूर्वक स्वागत आहे.
नमस्कार.
नमस्कार.
शेतकरी बंधू भगिनींनो, आपण देखील या लाईव्ह फोन इन कार्यक्रमात सहभागी होऊ शकता. त्यासाठी आमचे दूरध्वनी क्रमांक आहेत 0241 242 3288 आणि 242 7793. सुरुवात अत्तार सरांपासून करूयात. अत्तार सर, खरं तर आपल्या अहिल्यानगर जिल्ह्याचा विचार केला तर आपले अनेक शेतकरी बांधव हे अलीकडच्या कालावधीमध्ये आपण जर पाहिलं तर फळबाग लागवडीकडे वळालेले आहेत आणि ही फळबाग लागवड करत असताना त्यांचं व्यवस्थापन जे आहे ते वेगवेगळ्या टप्प्यांवर अतिशय चोखपणे ते करत असतात. मात्र तरी देखील आपण सुरुवातीला सांगूयात की ही फळबाग लागवडीचं जे महत्त्व आहे ते नेमकं काय आहे?
नमस्कार शेतकरी मित्रांनो. आजच्या काळामध्ये फळबाग लागवडीमधून शेतकरी चांगलं उत्पन्न घेऊन दोन पैसे जास्त कसे मिळतील याचा विचार करतात. परंतु फळबाग लागवड करत असताना जमीन, हवामान आणि माती किंवा जमीन, हवामान आणि पाण्याचा विचार करूनच फळबाग लागवड करणं योग्य असेल. जर हलकी जमीन असेल तर कोणते पिकं लागवड करायला पाहिजे, भारी जमीन असेल तर कोणती फळबाग लागवड करायला पाहिजे याचा विचार करूनच आणि पाण्याची उपलब्धता कशी आहे याचा विचार करूनच लागवड करणं गरजेचं आहे. आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये जर विचार केलं तर साधारणतः आंबा हा लागवड खूप खूप प्रमाणात वाढायला सुरुवात झालेली आहे. बऱ्याच शेतकऱ्यांनी साधारणतः डाळिंबाची लागवड केलेली आहे. वेगवेगळ्या प्रकारच्या पिकांची लागवड आता शेतकरी करत आहे. जसं जांभूळ असेल, पेरू असेल, संत्रा असेल, मोसंबी असेल. काही तालुक्यामध्ये आपल्या लिंबूची लागवड भरपूर प्रमाणात शेतकरी करत आहे. तर ह्या हिशोबाने जर शेतकऱ्यांना दोन पैसे चांगले मिळत असेल तर शेतकरी साहजिकच आहे फळबाग लागवडीकडे वळू शकतो.
नक्कीच. आपल्यासोबत खरं तर श्रीगोंदा इथले आत्मा विभागाचे जे सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक आहेत अनिलजी आवटी, हे देखील आपल्या कार्यक्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं काम करत आहेत. आपण काय सांगाल की फळबाग लागवडीकडे आपले शेतकरी बांधव कशा स्वरूपानं पाहतात? आपण या प्रश्नाचं उत्तर देऊया. तत्पूर्वी आपले एक शेतकरी बांधव आहेत, त्यांचा देखील प्रश्न आपण समजून घेऊया. हॅलो.
हॅलो, हा भाऊसाहेब काळे बोलतो फणेगाववरून.
काळेजी, आपलं कार्यक्रमात स्वागत आहे.
काही झाडं सरई धरते, त्याच्याकरता काही विलाज आहे का?
आपला प्रश्न पुन्हा विचारा.
हा नाही, बाग फुटण्यासाठी ना काही झाडाला फळं येते काही नाही येत, म्हणजे त्याला सरई धरणं म्हणतात. म्हणजे काहीला बार येतो आणि काहीला नाही येत, त्याच्याकरता काही पर्याय आहे का काही?
हां, हां. नक्कीच, नक्कीच. उत्तर देत आहेत आपल्याला सर.
त्याच्यासाठी सर्वात अगोदर बहार धरण्यापूर्वी झाडांना ताण देणं खूप गरजेचं असतं. ताण हे दोन प्रकारचे असतात, एक नैसर्गिक असतं आणि एक आपल्यातलं आपण आर्टिफिशियल म्हणतो.
हां.
तर ताण जर झाडांना चांगलं बसलं किंवा पानगळ जर चांगली झाली तर 100% त्याची फळधारणा किंवा फुलधारणा चांगली येते. जर ताण जर नाही बसलं किंवा तुमची जमीन साधारणतः हलकी असेल तर साधारणतः 30 ते 35 दिवस त्याला ताण देणं गरजेचं आहे. आणि आपली जमीन साधारणतः काळी असेल किंवा पाणी धरण्याची क्षमता असेल त्याच्यामध्ये तर साधारणतः 1.5 ते 1.75 महिने किंवा 2 महिन्यापर्यंत त्याला ताण देणं गरजेचं आहे. जर झाडांना ताण चांगलं बसलं तर साहजिकपणे फळधारणा चांगली येऊ शकते.
हॅलो. हा नाही, म्हणजे मोठं झाड आहे त्याला ताण कसं काय देता? मोठं आंबे झाड आहे त्याला.
आंब्याचे झाडं आहेत का त्याचे तुमचे?
हा, मोठाले झाडं आहेत आणि त्याला एक वर्ष येते आणि एक वर्ष नाही येत फळं, त्याच्याकरता काही आहे का काही?
व्हरायटी कोणती आहे सर तुमची?
नाही, गावरान आहे आमची पहिले.
गावरान आंबे आहेत त्यांच्या लागवडीमधील क्षेत्रामध्ये, तर आपल्याला काय सांगता येईल?
गावरान आंबे जर असेल आणि जुने असतील तर साधारणतः मग ते कोणत्या नर्सरीमधून घेतले त्याची व्हरायटी आपल्याला जर माहीत नसेल तर त्याचे अल्टरनेट बेरिंग जे म्हणतो आपण तो आंब्याचा एक हे म्हणजे गुणधर्मच आहे त्याचा.
गुणधर्म म्हणूयात आपण.
तर त्याच्यासाठी एक पॅक्लोबिक्टन म्हणून एक औषध आहे. त्याचे जर तुम्ही जमिनीत साधारणतः ऑगस्ट सप्टेंबरमध्ये जर टाकलं तर तो आपण जो बेरिंग असतो तो सुरळीत आणि प्रत्येक वर्षी येऊ शकतो त्याचा.
हा बरं, नाही औषध नाव कोणतं म्हणजे?
हं.
पॅक्लोबिक्टरिन म्हणून आहे ते.
नक्कीच. काळेजींना त्यांच्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते मिळालं असेल. संपर्क जो आहे त्यांचा तुटलेला आहे. काळेजी, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद. आवटीजी, आपण सांगूयात की फळबाग लागवडीकडे आपले शेतकरी बांधव जे आहेत ते कशा स्वरूपानं पाहत असतात?
सर, फळबाग लागवड ही सध्याच्या परिस्थितीमध्ये खूप महत्त्वाची झालेली आहे.
हं, हं.
कारण की फळबागेमधून आता शेतकऱ्यांमध्ये एक आर्थिक स्थैर्य चांगल्या प्रकारे यायला लागलेले आहे.
हं.
आत्ता आपण जर पाहिलं, मागील 2-3 वर्षामध्ये ज्या लोकांनी डाळिंबाची शेती करत आहेत यांना खूप चांगल्या प्रकारे रेट मिळत आहेत आणि त्यांच्यामध्ये बऱ्यापैकी आपण पाहू शकतो की आर्थिक संपन्नता आलेली दिसून येत आहे.
हं, हं. हो. हं, हं.
आणि वर्षभर आपल्याला म्हणजे फळबागेमध्ये असं आहे की वर्षभर शेतकऱ्याला पण काम असतं, मजुराला काम मिळतं, रोजगार मिळतो.
हं,
आणि ही चांगल्या प्रकारे प्रक्रियामधून जर गेलं तर ती एक चांगल्या मोठ्या प्रमाणात इंडस्ट्री उभी राहत आहे. त्याच्यामुळे फळबागेला हा बाजार राहणार आहे आणि जे खाणारे लोक आहेत याच्यामध्ये फळांविषयीचे महत्त्व मोठ्या प्रमाणात वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे इथून पुढं फळबागेला खूप महत्त्व राहणार आहे. त्याच्यामुळं प्रत्येक म्हणजे जवळपास शेतकऱ्यांनी फळबाग ही लागवड केलीच पाहिजे, मला तर असं नक्की वाटतं.
नक्कीच. म्हणजे फळबागेतून निश्चितच आपल्या शेतकरी बांधवांना उत्पन्न जे आहे ते जास्त मिळणार आहे आणि म्हणून त्यांनी फळबाग लागवडीकडे अधिक वळालं पाहिजे.
हो, हो. आणि हो.
आता सर, फळबागेतील बहार व्यवस्थापनाचा जो विषय आहे तो आज आपण प्रामुख्यानं बोलणार आहोत. खरं तर कोणतीही फळबाग असू द्यात, तिचं जे बहार व्यवस्थापन आहे ते आपल्याला पुढच्या कालावधीत जे उत्पादन देत असतं ते बहार व्यवस्थापन ठरवत असतं. प्रत्येक टप्पे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि हे बहार व्यवस्थापनाचा जो महत्त्वाचा टप्पा आहे तो देखील अतिशय महत्त्वाचा आहे. तर एकूणच हे जे काही महत्त्व आहे ते आपण शेतकरी बांधवांना सांगत असताना काय सांगूयात?
वर्षामध्ये साधारणतः 3 प्रकारचे बहार असतात.
हां.
एक आंबे बहार असतो, दुसरं मृग बहार असतं आणि तिसरं हस्त बहार असतं. प्रत्येक फळबागाची ही व्यवस्थापन वेगळी असते.
हो.
साधारणतः आंबा असेल तर आपल्याला वर्षातून फक्त एकदाच फळं येऊ शकतात. लिंबू जर असेल तर आपण वर्षातून 2 वेळेस फळं घेऊ शकतो.
हं, हं.
पण काही फळं असे आहे की ते आपण वर्षातून तिन्ही बहार पकडू शकतो. उदाहरणार्थ डाळिंब असेल, डाळिंब हा सदा हरितमध्ये मोडतो, म्हणजे याला वर्षभर जर तुम्ही पाणी देत गेला तो वर्षभर त्याला फुलोरा असतो आणि वर्षभर त्याला फळं येऊ शकतात.
हां. हं, हं.
परंतु आपल्याला साधारणतः मार्केटच्या हिशोबाने आपल्याकडं पाण्याची उपलब्धता कशी याचा विचार करून आपल्याला कोणतं बहार धरायचं आहे आणि कोणतं बहारमध्ये फळं आणायचे आहे आणि त्याला रेट कसे मिळतील त्याचं व्यवस्थापन करणं म्हणजे त्याला बहार धरणे आपण असं म्हणतो.
हं. नक्कीच. आपण पुढे या विषयावर बोलूयात. आपले एक शेतकरी बांधव संपर्क करतायत. हॅलो.
हॅलो.
हॅलो, कार्यक्रम कृषी अदालत.
हां,
बोला, कोण बोलतंय?
मी अहिल्यानगरमधून बोलतोय,
हं.
भनगडे गुरुजी.
हां, गुरुजी, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आपला प्रश्न विचारा.
आपण फळबागांचे प्रकार जे सांगितले, संत्रा, मोसंबी, हो,
हं.
तर त्यामध्ये खजूर हा प्रकार मोडतो का नाही?
खजूर हा प्रकार फळबागेमध्ये नक्कीच मोडतो.
हॅलो.
मात्र आपला जो आजचा कार्यक्रमाचा विषय होता त्यामध्ये आपण प्रामुख्यानं संत्रा, लिंबू आणि डाळिंब या पिकांविषयी बोलणार होतो.
होय,
अधिकचं जे काही उत्तर आहे ते आपल्याला आत्तार सर देत आहेत.
खजूर हा आपल्या हां, आपण खजूर लागवड करू शकतो, पण खजूरला साधारणतः तापमान खूप जास्त लागतं आणि खजूरला जो टेम्परेचर जो असतो तो जास्त लागतो, साधारणतः 36 डिग्री 40 डिग्री.
आम्हाला खजूर लागवड करायची ना. हां, हो हो, जमीन एकदम माळरानाची आहे, त्या टेम्परेचरमध्ये जमल ना आपलं, का नाही जमायचं?
कुठं ते
एकदम माळरानाची जमीन आहे, कमी पाण्याची, निचरा होणारी.
हं, हं, हं. बनगडे जी, आपल्याला ज्या फळबागेची किंवा ज्या खजुराची लागवड करायची, ते आपण सांगताय की माळरानाची जमीन आहे आणि त्या ठिकाणी आपल्याला लागवड करायची.
नर्सरी वगैरे.
या प्रश्नाचं जे काही उत्तर असेल आपण कार्यक्रमाच्या शेवटीला अत्तार सर असतील किंवा आवटी सर असतील या दोघांचे आपण फोन नंबर देणार आहोत आणि आपण कार्यक्रमाच्या नंतर जरी देखील आपण त्यांना संपर्क साधलात तर या लागवडीविषयी आपल्याला जे सविस्तर उत्तर आहे त्या पिकाच्या वाणाविषयी जे काही माहिती असेल ती देखील आपण त्यांच्याकडून घेऊ शकता. तत्पूर्वी आपण जर संत्रा, लिंबू, डाळिंब या पिकांविषयी जर काही बोलणार असाल, काही प्रश्न असेल तर आपण कार्यक्रमात या विषयावरती बोलूयात. आता खरं तर सर, अत्तार सर, बहार व्यवस्थापनाचं जे महत्त्व आहे आपण ते सांगत होता. हे व्यवस्थापन करत असताना शेतकरी बांधवांनी कोणत्या प्रमुख बाबींकडे लक्ष देणं गरजेचं असतं?
सर्वात महत्त्वाचं म्हणजे बहार धरण्यापूर्वी साधारणतः 1 ते 1.5 महिना किंवा 2 महिने अगोदर पाणी तोडणे खूप गरजेचं आहे. जमिनीचा जो मगदूर असतो, मगदुराप्रमाणे पाणी बंद करणं गरजेचं आहे. साधारणतः पाणी बंद केल्यानंतर तुमची जर हलकी जमीन असेल तर साधारणतः 35 ते 40 दिवस अगोदर पाणी बंद करणं गरजेचं आहे. आणि काळी जमीन असेल तर साधारणतः 1.5 ते 2 महिने अगोदर पाणी बंद करणं गरजेचं आहे. जमिनीचं पाणी बंद केल्यानंतर ॲटोमॅटिक त्याची फुलं, जो काय म्हणतो आपण त्याला, पानगळ जी असते तर झाडाची पानगळ होते आणि पानगळ झाल्यानंतर मग तुम्ही एकाच वेळेस त्याला पाणी देऊन झाडाचं बहार पकडू शकता.
हो हो.
त्याच्या दरम्यानमध्ये साधारणतः तुम्हाला जमिनीला खत देणं, पाणी देणं, त्याची छाटणी असेल किंवा हे जे कार्य, जे काही व्यवस्थापन असेल झाडाचं, ते व्यवस्थापन तुम्ही करू शकता. आणि एकाच वेळेस जर पाणी दिलं तर साधारणतः त्याचे फुलधारणा किंवा फळधारणा एकाच वेळेस येते आणि तुम्हाला जे निघालेले फळं आहेत ते एकाच वेळेस मार्केटमध्ये नेऊन जास्त प्रमाणात पैसे तुम्ही त्याच्यापासून करू शकता.
नक्कीच. आता आवटी सर, खरं तर आपण या आंबिया बहाराविषयी बोलत आहोत. त्यातील जे काही संत्रा, लिंबू, डाळिंब ही पिकं आहेत याविषयी प्रामुख्यानं बोलत आहोत. हे सगळे जे काही फळपिकं आहेत यांच्या बागांचं व्यवस्थापन करत असताना शेतकरी बांधव खरं तर प्रत्येक गोष्टीमध्ये तो त्याच्या परीनं ते नियोजन करत असतो. मात्र तरी देखील एक सुरक्षितता म्हणून किंवा एक विमा कवच असावं या दृष्टीनं जर त्यांनी विचार केला तर अशा काही योजना किंवा असं काही उपलब्ध त्यांच्यासाठी आपला कृषी विभाग असेल किंवा इतर काही विभाग असतील यांच्याकडून ही पूर्तता होऊ शकते का, याविषयी काय सांगाल?
होय, नक्कीच सर. कारण
सर, आपल्याला मध्ये थांबावं लागतं कारण आपले एक शेतकरी बांधव आहेत, आधी त्यांचा प्रश्न आपण समजून घेऊया. त्यांच्या प्रश्नाला उत्तर देऊन मग आपण या प्रश्नाकडे येऊया. हॅलो.
हॅलो.
हॅलो, कार्यक्रम कृषी अदालत आपलं स्वागत आहे. कोण बोलतंय?
रघुनाथ दुकानदार, पोंदवडी, तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर.
हां, बोला दुकानदारजी, आपलं कार्यक्रमात स्वागत आहे.
तर सर काय होत आहे, आमच्या करमाळा तालुक्यामध्ये आंब्याची लागवड, फळबागा भरपूर आम्ही घेतल्या.
हं.
2-3 वर्षानंतर त्याला बहार बेत होता, परंतु आंब्याला खालून सर कीड लागते हो, म्हणजे आंबाचं झाड टिकत नाही.
हं. बरं, म्हणजे खोडकिडीचा जो प्रादुर्भाव आहे तो आपल्या बागेमध्ये जास्त प्रमाणात आहे, बरोबर?
हो. हा हा.
हां, सर उत्तर देत आहेत.
साधारणतः 3 ते 4 वर्षाचे रोप आहे तुमचे, बरोबर?
हा.
मग त्याला साधारणतः तुम्ही जे आळं केलेलं आहे तर आळ्यामध्ये पहिले एकदा बघून घ्या की त्याला काही निमॅटोडचा प्रॉब्लेम आहे किंवा खोडकीड लागलेली आहे. पहिलं ॲनालिसिस करा की नेमकं आजार काय आहे किंवा कीड कोणती, आणि त्याच्या हिशोबाने तुम्ही त्याच्यावर औषध किंवा आपलं समजा तुमचा खोडकीड असेल किंवा काय असेल तर तुम्ही त्याच्यावरती आपलं याचे ग्रॅन्युल्स असतात ते टाकू शकतात, किंवा मग निमॅटोड वगैरे जर असेल तर साधारणतः झेंडूचे रोपं वगैरे त्याच्यावर लागवड करू शकतात.
हा. हा.
नेमकं पहिला आजार काय ते ओळखणं गरजेचं आहे. त्याच्या हिशोबाने तुम्ही त्याचं उपाययोजना करू शकता.
हो हो. चालतंय.
हं. आपल्या प्रश्नाचं उत्तर मिळालं. आपण कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद. आपण थोडंसं फळबागेच्या ज्या काही विमा योजना आहेत त्याविषयी बोलूयात. आवटी सर, आपण काय सांगूयात?
होय, नक्कीच. शेतकरी बांधवांसाठी शेतकरी बांधवांची जी इंडस्ट्री आहे ही आभाळाखालची आहे आणि आपण पाहू शकतो की पाहतो की आपण एखादा व्यवसाय सुरू केला तर त्याला किमान शेड तरी असतं, म्हणजे त्याला आपण निसर्गापासून संरक्षित करू शकतो, म्हणजे पाऊस असेल, ऊन असेल, वारा असेल.
हं, हं. हो. हं.
परंतु शेतकऱ्याची इंडस्ट्री एकदम आभाळाखालची असल्यामुळं त्याला कसल्याच प्रकारचं संरक्षण नसतं. परंतु प्रधानमंत्री पीक विमा योजनेअंतर्गत एक योजना आहे, राज्य शासनाने आपल्याला दिलेली आहे, तिचं नाव आहे हवामान आधारित फळपीक विमा योजना.
बरं.
तर ही शेतकऱ्यांना फायदेशीर ठरू शकते. आता आंब्या बहारामध्ये जर आपण <clears throat> विमा उतरायचं जर ठरवलं तर शासनाने अधिसूचित केलेली जी एक 7 पिकं आहेत, आपल्या अहिल्यानगर असेल किंवा राज्यासाठी 8-9 पिकं आहेत, त्याच्यामध्ये आंबा आहे, संत्रा आहे, डाळिंब आहे, मोसंबी आहे, पपई आहे, द्राक्षे आहेत, अशी जी पिकं आहेत यांना आपण एक राज्य शासन 50% आणि शेतकरी हिस्सा 50% भरून आपण त्या योजनेचा लाभ घेऊ शकतो.
हं, हं.
त्याच्यामुळं आपल्याला ते विमा कवच आपोआप तयार होणार आहे. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की जे हवामानाचे धोके आहेत हे कव्हर केलेले आहेत बऱ्यापैकी, आणि ते जे ट्रिगर जर बसले तर शेतकऱ्यांना जी आर्थिक जोखीमला बळी पडावं लागतं किंवा अचानक अवेळी पाऊस आला, वातावरणातली आर्द्रता वाढली किंवा गारपीट झाली किंवा वाऱ्याचा वेगामुळे झाडाची मोडतोड झाली किंवा बहार फळं गळून पडली, अशा वेळेस काय होतं की शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात नुकसान होतं.
हां, हां. हं. हो. हो. हं, हं.
मग अशासाठी हवामान आधारित फळपीक विमा योजना आहे आणि ही जर आपण जर त्याच्यामध्ये सहभाग घेतला आणि विमा जर विहित मुदतीत आपण भरला तर आपण त्याच्यामध्ये त्या योजनेसाठी पात्र ठरू शकतो.
बरोबर.
त्याच्यामुळं डाळिंबसारख्या पिकाला जवळपास 1,60,000पर्यंत आपल्याला विमा संरक्षण आहे.
बरं.
संत्र्यासारख्या पिकासाठी 1 लाखापर्यंत विमा संरक्षण आहे. असं म्हणजे प्रत्येक शेतकऱ्यांनी जर ह्या विम्याच्या बाबतीत जर जागरूक राहिलं तर बऱ्यापैकी आर्थिक जोखीम शेतकऱ्याची कमी होऊ शकते.
हं. नक्कीच, नक्कीच. अत्तार सर, खरं तर बहार धरणं हा जो विषय आहे हा बोलत असताना अगदी साध्या सोप्या शब्दांमध्ये जर आपल्या शेतकरी बांधवांना सांगायचं ठरलं की हे बहार धरणं ही प्रक्रिया नेमकी कशी सांगता येईल किंवा ही प्रक्रिया कशी असते?
कोणत्याही फळपिकाला लागवड केल्यानंतर साधारणतः ज्यावेळेस त्याला बहार पकडायचा असेल तर मी सांगितल्याप्रमाणे त्याला ताण देणं गरजेचं आहे.
हो.
आणि ताण दिल्यानंतर साधारणतः एक त्याला खत पाणी किंवा त्याला आपण जे काय म्हणतो त्याला छाटणी असेल किंवा त्याचे पानगळ झाल्यानंतर खतं वगैरे दिल्यानंतर एकाच वेळेस आपण त्याला पाणी देतो आणि पाणी दिल्यानंतर त्याला पालवी फुटायला सुरू होते आणि पालवी फुटल्यानंतर फुलोरा येतो आणि फुलोरा आल्यानंतर त्याला फळं यायला सुरुवात होतात.
हं, हं.
तर हे कसं असतं का साधारण उदाहरणार्थ डाळिंब असेल, डाळिंब हा सदाबहार पीक आहे. त्याला जर बहार नाही पकडलं तर त्याचे फळं जे वेळोवेळी येत असतात आणि आपल्याला त्या एकाच वेळेस मिळत नाही.
हं.
मग ते आपण मार्केटमध्ये किंवा एका वेळी तोडू शकत नाही आणि मार्केटमध्ये नेऊ शकत नाही.
बरोबर.
पण बहार जर आपण पकडलं तर त्याचे जे फळाची उत्पादन जे आहे ते एकाच वेळेस मिळेल आणि आपल्याला ते मार्केटमध्ये सुद्धा एकाच वेळेस घेऊन जाता येईल. त्याच्यामध्ये अजून असं आहे की जर शेतकऱ्याकडे पाण्याची उपलब्धता जर कमी असेल तर तो त्या हिशोबाने कोणता बहार पकडायचा त्याच्या हिशोबाने बहार पकडू शकतो.
हं.
समजा आंब्या बहार असेल किंवा मृग बहार असेल किंवा हस्तबहार असेल, पण त्याला साधारणतः मार्केटचं जर कमी आपण बघतो की मार्केट हा फ्लक्च्युएट असतो, तर त्याला कोणतं मार्केट घ्यायचं आहे, कोणत्या महिन्यामध्ये त्याचे फळं आणायचे त्याच्या हिशोबाने किंवा त्याचं नियोजन करून तो त्या प्रकारे बहार पकडू शकतो. तर अशा प्रकारे शेतकऱ्यांनी जर बहाराची व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केले तर त्याची उत्पादकता चांगली मिळू शकतो आणि त्याला मार्केटमध्ये रेटसुद्धा चांगला मिळू शकतो.
नक्कीच. म्हणजे अशा प्रकारे आपल्याला ते बहार धरणे ही जी प्रक्रिया आहे ती समजून घेणं गरजेचं आहे. त्या दृष्टिकोनातून आपल्याला ते व्यवस्थापन करणं देखील तितकंच गरजेचं आहे.
बरोबर.
आपले एक शेतकरी बांधव आहेत, संपर्क करतायत. हॅलो. हॅलो.
हॅलो, हा सर, मी
हां, कार्यक्रम कृषी अदालत, कोण बोलतंय?
हो सर, मदडावरून बोलतोय, कैलास येरकळ.
हां, बोला. कैलासजी, आपलं कार्यक्रमात स्वागत आहे. प्रश्न विचारा.
आणि सर आपला बाग आहे संत्र्याचा आणि त्याला आहे ना असं उन्हाळ्यात भरपूर ताण दिला एक महिनाभर तरी सर फुलं जादा फुटत नाही.
हां.
काय भानगड त्याला?
जमीन कशी आहे आपली?
जमीन सर खाली आहे ना.
खाली थोडा खडक आहे, पाकाली खडक आहे थोडा.
खाली म्हणजे किती फुटावरती?
2 फूट.
2 फुटावरती. बरं. आणि किती?
आणि त्याला भरपूर ताण म्हटलं काय कोमात ते झाडं गेले एक दोन चार माझे जळून त्या तानामुळं, तरी पण ते फुटत नाही फुल जास्त करत.
<clears throat> सर, आपल्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण आपण
हं.
हां, चुनखडी नाही आहे सर त्याच्यात, पखाली आहे थोडी थोडी पखाली जमीन आहे आपली.
पाहिलं आहे का किती आहे ते? तुम्ही माती परीक्षण केलं? माती परीक्षण केलं आहे का सर तुम्ही?
हो, केलं होतं सर मध्ये, पण ते काय माती ते मातीवाले आलेच नाही परत आमच्याकडे ते नमुना घेऊन.
हां सर, आता सगळ्यात महत्त्वाचं तेच आहे.
हं.
तुमचे जर झाडं जात असतील किंवा तुम्हाला बहार येत नसेल तर सगळ्यात महत्त्वाचं तुमच्यासाठी हे एक गोष्ट आहे की तुम्ही अगोदर माती परीक्षण करून घ्या.
हां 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 हां
जर संत्रासारख्या पिकाला 10%पेक्षा जर जास्त चुनखडी असेल तर त्या ठिकाणी बहार व्यवस्थापन करता येत नाही आणि झाडं जायला सुरुवात होते.
हो हां हो हो का?
त्यामुळे तुम्ही सर्वात अगोदर माती परीक्षण करून घेणं खूप गरजेचं आहे.
हो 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 हो.
चालेल. कैलासजी, आपण कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद. आपल्याला आणखी एक शेतकरी बांधव आहेत, संपर्क करतायत. हॅलो, कार्यक्रम कृषी अदालत.
हॅलो. हां सर, माऊली कानगुडे बोलतो आहे राशीनवरून.
हं. बोला.
आमचा विषय प्रश्न असा आहे
हां.
की लिंबोणीची झाडं आहेत, 5 वर्षापूर्वीचे आहेत, पण काही काही झाडं आहेत ना असे पूर्णच वाळते तो.
हो. बरं, म्हणजे त्यांची जी झाडं आहेत त्यांची मर होत आहे. सर उत्तर देत आहेत.
Okay okay. Sir, तुमचं नाव काय म्हटले?
माऊली कानगुडे, राशीन.
बरं, कानगुडे साहेब. Okay okay.
हो.
आता जो प्रश्न आपण आत्ताच घेतला संत्र्याचा, जसं संत्रा आहे किंवा लिंबू आहे, मोसंबी आहे, सर्व जी फळपिके आहेत हे लिंबूवर्गीय फळपिकांमध्ये मोडतात.
हां हां हां
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच्यामध्ये नियोजन असं आहे की तुम्ही ज्यावेळेस फळबाग लागवड करता तर त्या लागवडीच्या अगोदर जमिनीचा मगदूर तपासणं खूप गरजेचं आहे.
हां हो
म्हणजे जर आपल्या जमिनीमध्ये चुनखडीचं प्रमाण 10%पेक्षा जरी जास्त असेल तर असे प्रॉब्लेम खूप मोठ्या प्रमाणात लिंबूवर्गीय पिकांमध्ये येतात.
हां
आणि तुमचा जो लिंबाचा प्रॉब्लेम जो आहे तो एकतर चुनखडीमुळे असेल किंवा मग जर त्या लिंबाच्या झाडाला डिंक कुठं निघतोय का पहा, तुम्ही तपासून घ्या.
हो हो
हा जर प्रॉब्लेम फायटोप्थोरामुळे होत असेल तर झाडं खूप मोठ्या प्रमाणात जातात.
हो हो हो.
तर अशा वेळेस तुम्ही त्या गोष्टी पाहून घेणं खूप गरजेचं आहे.
हां हां हां.
सर सांगतात त्या पद्धतीनं आपण जर उपाययोजना केल्या, त्या झाडांचं निरीक्षण केलं आणि मग त्यावर उपाययोजना जर आपण करत असाल तर नक्कीच हे आपल्याला फळबाग जी आहे ती यशस्वी करता येईल. आपण कार्यक्रमात सहभागी झालात, धन्यवाद. खरं तर सर, आता बहार धरण्यापूर्वी देखील आपण काय काळजी घ्यावी हे सांगितलेलं आहे. आता बहाराचे एकूण प्रकार आणि ती बहार धरण्याची जी वेळ आहे त्याबाबत थोडंसं जे काही समीकरण आहे ते आपण शेतकरी बांधवांना सांगूया.
अगोदर सांगितल्याप्रमाणे आपण वर्षातून 3 बहार पकडू शकतो. जसं आंबे बहार. आंब्या बहार जर असेल तर साधारणतः जानेवारी किंवा फेब्रुवारीमध्ये आपण पकडतो. दुसरा आहे मृगबहार. मृगबहार हा साधारणतः जून किंवा जुलै महिन्यामध्ये आपण पकडतो.
हां.
आणि तिसरा जो आहे तो हस्तबहार आहे. तो हस्तबहार साधारणतः सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये आपण पकडतो. उदाहरणार्थ जर तुम्ही डाळिंबाचं जर घेतलं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये की आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये बऱ्यापैकी शेतकरी आंब्या बहार पकडतात, कारण त्याच्यामध्ये रोगराईचं प्रमाण कमी असतं आणि त्याच्यामध्ये ताण बसतो. मृगबहार जर आपण जर पकडलं तर मृगबहारमध्ये मार्केटमध्ये शेतकऱ्यांना रेट कमी मिळतात आणि हस्तबहारमध्ये झाडांना ताण बसत नाही आणि ताण जर बसलं तर त्याला पाण्याची व्यवस्था असणं गरजेचं आहे. तर आपल्याकडं पाण्याची व्यवस्था कशी आहे आणि आपल्याला किती रेट पाहिजे किंवा कोणत्या मार्केटला आपल्याला आपले फळं पाठवायचे आहेत याचा विचार करून आपण मग साधारणतः कोणतं बहार पकडायचं त्याचं नियोजन करू शकतो.
नक्कीच. आवटी सर, आपण मगाशी विम्याच्या बाबत बोलत होतो. खरं तर डाळिंब असेल किंवा संत्रा असेल या पिकांची देखील लागवड आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये झालेली आहे. या दोन्ही पिकांच्या बाबत बोलत असताना या फळपिकांसाठी कोणकोणत्या टप्प्यांवरती आपण विमा उतरवू शकतो आणि त्यासाठी जे निकष जे असतील, अगदी मग ते क्षेत्रफळ असेल किंवा झाडांची वयोमर्यादा असेल, या सगळ्यांच्या बाबतीत जर विचार केला तर कोणते निकष यासाठी आवश्यक असतात?
ओके. सर, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ही जी योजना आहे फळपीक हवामान आधारित फळपीक विमा योजना, याच्यामध्ये जर सहभाग घ्यायचा असेल तर किमान शेतकऱ्याकडे 20 गुंठे आणि जास्तीत जास्त 4 हेक्टर क्षेत्र आपण त्याच्यामध्ये गृहीत धरतो.
हो हो. बरोबर.
किमान 20 गुंठे क्षेत्र आवश्यक आहे आणि जास्तीत जास्त 4 हेक्टरपर्यंत शेतकरी वैयक्तिक त्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतो.
हं, हं.
आणि दुसरं जर बोलायचं झालं तर प्रत्येक फळझाडाचं एक उत्पादनक्षम वय ठरवलेलं गेलं आहे. विद्यापीठ असेल किंवा कृषी विज्ञान केंद्राने ते उत्पादनक्षम वय ठरवून दिलेलं आहे. त्याप्रमाणेच डाळिंबामध्ये 2 वर्षाची जर झाडं झाली असतील तर तो शेतकरी त्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतो.
हां, हां.
संत्र्यामध्ये 3 वर्षाची झाडं झालेली असतील तर तो सहभाग घेऊ शकतो.
हं.
लिंबामध्ये 4 वर्षाची झाडं झालेली असतील तर तो त्याच्यामध्ये सहभाग घेऊ शकतो.
बरोबर. आपल्याला एक कार्यक्रमात शेतकरी बांधव संपर्क करतायत. हॅलो. हॅलो, कार्यक्रम कृषी अदालत, कोण बोलतंय?
सर, ओमपुरून बोलतो, बारकुडवळे.
हां, ढवळेजी, कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. बोला.
नाही ना, मुलीचे 2 एकर संत्रे हे 10-12 लाख रुपये होत होते, पण झाडाला नागपूरवरून आणलं होतं, पण ते धरी ना वाढत दरवर्षी 4, 2, 10 असे.
बरं, सर उत्तर देत आहेत.
वाढत नाही का आपल्या भागात?
काय काय आवाज आला नाही आपला प्रश्न जो आहे तो पुन्हा विचारा.
नागपुरी संत्रा आपल्या भागात ते मॅच होत नाही का?
हां, नागपुरी संत्रा मॅच होत नाही का?
सर, तशी काही अडचण नाही. आता संत्र्यावरती लिंबावरती तेच प्रश्न आलेले आहेत.
हो.
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माती परीक्षण. आपली माती कोणत्या प्रकारात मोडते?
पॉईंट वाईट आणि चुनखडीचा प्रकार आहे.
हां, चुनखडीचा प्रकार असेल तर मी मागाशीच सांगितलं, जर चुनखडी 10%च्या वरती असेल तर लिंबूवर्गीय फळपिकांना खूप अडचणी येतात. त्याच्यामुळं अगोदर लागवड करण्याच्या अगोदर माती परीक्षण करून घेणं खूप गरजेचं आहे.
हो हो.
हं. नक्कीच, म्हणजे एक प्रकर्षानं जी गोष्ट जाणवत आहे ती म्हणजे कोणतीही फळबाग लागवड करण्यापूर्वी आपल्या शेतकरी बांधवांनी त्या जमिनीची जी मृदा परीक्षण आहे, माती परीक्षण आहे, ते करणं फार गरजेचं आहे. कारण अनेक बाबतीत आपण जर पाहिलं तर हे व्यवस्थापन ह्या मातीवरती किंवा या मृदेवरतीच अवलंबून असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. आवटीजी, आता आपण सांगितलं की डाळिंब असेल, संत्रा असेल, लिंबूवर्गीय विविध काय पिकं असतील यांचं जे विमा कवच आहे किंवा विमा उतरवण्यासाठीची जी काय वयोमर्यादा त्या झाडांची आहे त्याबाबत आपण सांगितलं. आता या योजनेत एखाद्या शेतकरी बांधवांना समाविष्ट व्हायचं आहे, त्याला त्या विमा योजनेचा लाभ घ्यायचा आहे, तर अशा वेळी आपल्या शेतकरी बांधवांनी कुठे संपर्क करावा आणि त्यासाठी जी कागदपत्र लागतील ती नेमकी कोणत्या स्वरूपाची असतात ते देखील सांगूया.
ओके, नक्कीच. सर, या योजनेमध्ये जर लाभ घ्यायचा असेल तर शेतकरी बांधवांनी जे नजीकचं तालुका कृषी अधिकारी कार्यालय आहे तुमच्या तालुक्यामधील किंवा तुमच्या गावाला सहाय्यक कृषी अधिकारी आहेत यांच्याशी संपर्क केला पाहिजे.
हो.
आणि या योजनेमध्ये जर लाभ घ्यायचा असेल तर शेतकऱ्यांनी आधार कार्ड, संपूर्ण भरलेला विमा प्रस्ताव आणि आवेदन अर्ज, बँक पासबुकची झेरॉक्स आणि स्वयंघोषणापत्र, म्हणजे बाबा माझीच बाग आहे ही आणि मी या बागेमध्ये डाळिंब केलं आहे, संत्रा केलं आहे, लिंबू केलं आहे असं सांगितलेलं पाहिजे.
हं. हं, हं. बरोबर.
आणि जिओ टॅग केलेला फळबागेचा एक फोटो तो तुम्हाला त्या वेबसाईटवरती अपलोड करावा लागतो.
नक्कीच. म्हणजे शेतकरी बांधवांनी खरं तर कोणताही बहार व्यवस्थापन आपण करत असूया, मात्र जर विमा कवच आपण त्या बागेसाठी घेतलं तर जे पुढं काही जे काही धोके निर्माण होऊ शकतात तर त्यातून आपण सहजतेने वाचू शकतो आणि त्याचा मोबदला आपल्याला मिळू शकतो. अत्तर सर, खरं तर बहार कसा धरायचा आहे, कोणकोणत्या टप्प्यावर आपण तो बहार धरू शकतो याबाबत आपण सांगितलेलं आहे. आता बहार धरल्यानंतर त्या फळबागेची काही विशेष काळजी घ्यावी लागत असेल तर त्याबाबत आपण शेतकरी बांधवांना सांगूया.
साधारणतः पाणी दिल्यानंतर किंवा बहार धरल्यानंतर झाडाची काळजी घेणं खूप गरजेचं आहे.
हं.
सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्याला खते वगैरे देणं खूप गरजेचं आहे. त्याच्यानंतर त्याला पाण्याची व्यवस्था पण ड्रीप इरिगेशन असेल किंवा आपण समजा फ्लोने पाणी देत असेल त्याची व्यवस्था करणं गरजेचं आहे. त्याच्यानंतर साधारणतः फळधारणा किंवा फुलधारणा झाली तर अशा वेळेस कधीकधी काही मायक्रोन्युट्रियन्स असतील किंवा एखादं खताचं प्रमाण कमी जास्त झालं तर त्याची फुलगळसुद्धा होऊ शकते.
हं.
त्याच्यावरती काही औषध फवारणी करणं गरजेचं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं का झाडाचा आकार बघून किंवा झाडाचं वय बघून त्याच्यावरती फळाची संख्या जी असती ती मर्यादित ठेवणं गरजेचं आहे. साधारणतः 5 वर्ष 6 वर्षाची झाडं असतील तर साधारणतः 70 डाळिंबामध्ये 70 ते 80 फक्त 70 ते 80 फळं ठेवणं गरजेचं आहे. त्याच्यापेक्षा जास्त फळं घेणं म्हणजे लाभदायक ठरणार नाही किंवा फळाची साईज म्हणा किंवा मग त्याच्यामध्ये फळाचा आकार आपल्याला चांगला येणार नाही.
हं.
तर बहार पकडल्यानंतर साधारणतः फळाचा जो संख्या असते ती साधारणतः वयाच्या हिशोबाने तितकीच ठेवणं गरजेचं आहे. आणि वेळोवेळी येणारे जे रोग असेल किंवा येणारे कीड असतील त्याच्यावरती फवारणी करणं गरजेचं आहे.
नक्कीच. म्हणजे आपल्या फळबाग जी कोणती आहे त्यामधील जे काही झाडं असतील त्यावरती अतिरिक्त ताण येऊ नये म्हणून ही फळांची संख्या मर्यादित असणं फार गरजेचं आहे असं आपण सांगितलेलं आहे. शेतकरी बंधू भगिनींनो, आजच्या लाईव्ह फोन इन कार्यक्रम कृषी अदालतचा विषय होता फळपीक आंबिया बहार व्यवस्थापन, संत्रा, लिंबू, डाळिंब पिके. या अतिशय महत्त्वाच्या विषयावरती बोलण्यासाठी आपल्या आकाशवाणी अहिल्यानगरच्या स्टुडिओमध्ये जे तज्ज्ञ होते ते होते महात्मा फुले कृषी विद्यापीठ राहुरी इथल्या कृषी तंत्रज्ञान माहिती केंद्राचे सहाय्यक प्राध्यापक अन्सार खान अत्तार. त्यांचा मोबाईल नंबर मी आपल्याला सांगतोय 9405267867. त्याचबरोबर आपल्यासोबत होते श्रीगोंदा इथले आत्मा विभागाचे सहाय्यक तंत्रज्ञान व्यवस्थापक अनिल औटी सर. त्यांचा मोबाईल नंबर आहे 9852832121. खरं तर दोन्हीही मान्यवर मंडळींनी, या तज्ज्ञ मंडळींनी अतिशय सविस्तर आणि अगदी साध्या सोप्या शब्दांमध्ये समजेल अशा पद्धतीची माहिती दिलेली आहे. आपल्या शेतकरी बांधवांच्या प्रश्नांना उत्तरं दिलेली आहेत. मात्र तरी देखील आपल्या मनामध्ये काही शंका असतील, प्रश्न असतील तर या कार्यक्रमाव्यतिरिक्त आपण या दोघांशी देखील संपर्क साधून या शंकांचं निरसन करू शकता. अत्तार सर आणि आवटी सर, आज आपण कार्यक्रमात सहभागी झाला त्यासाठी आकाशवाणी अहिल्यानगरच्या वतीनं आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं आपले मनापासून आभार. धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद.